नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम ऑथेंटिक उडुपी स्टाईल डोशाचा मसाला. डोस्याचा मसाला म्हणजे जी आपल्याला डोशासोबत सुकी बटाट्याची भाजी खायला दिली जाते तो मसाला. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन, कढई तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते ठेवायचं आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचा वापर आपल्याला यामध्ये खूप कमी करायचा आहे. यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. तेल चांगलं गरम होऊन दिल्यानंतरच आपल्याला यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडून झाल्यानंतर बाकीचे जिन्नस घालून घेऊया. चणा डाळ घालायची आहे. ही मी अर्धा चमचा घेतलेली आहे. अर्धा चमचा उडीद डाळ घालायची आहे आणि हे जिन्नस पण आपल्याला चांगले तडतडून द्यायचे आहेत. गॅस मीडियम हीटवर ठेवून यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे जिरं. जिरे पाव चमचा घेतलेले आहेत इथे, जिरे जास्त घ्यायचे नाहीयेत. जिरे चांगले तडतडून झाले की मग आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची मी इथे दहा ते बारा पानं घेतलेली आहेत. ते चांगले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण कट करून घेतलेला लसूण घालून घेऊया. लसूण घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे. मला इथे आवडतो म्हणून मी इथे घातलेला आहे. लसूण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये आपल्याला घालायचे आहेत दोन ते तीन बारीक तुकडे करून हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. मिरच्या चांगल्या भाजून झाल्या की मग आपण यामध्ये आलं घालून घेऊया. इथे मी अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बारीक वाटूनही घेऊ शकता. आल्याची टेस्ट या भाजीमध्ये खूप छान लागते. इथे आता यावेळी आपण उभा बारीक चिरलेला असा एक मीडियम साईजचा कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा रंग गुलाबी आला पाहिजे. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा नाही, फक्त त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. इथे आपला कांदा आता चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण सर्वात अगोदर मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा आपला जो आहे तो ट्रान्सपरंट होईल. त्यानंतर आपण घालून घेऊया पाव चमचा हळद, हा टीस्पून आहे.
चांगलं परतून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाववाटी पाणी. लक्षात ठेवा की यामध्ये आपल्याला पाववाटी पाणी घालायचं आहे, यामुळे मसाला कोरडा हो होत नाही आणि याची चव चांगली येते. यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा साखर. साखर घालणं पण पूर्णपणे ऐच्छिक आहे. या ठिकाणी तुम्ही साखर स्किपही करू शकता. साखर घालून मिक्स करायचा आहे आणि उकळून घ्यायचा आहे हा मसाला आपल्याला. मसाला उकळून झाल्यानंतर एक मिनिटभरानंतर आपल्याला कुस्करून दोन बटाटे घालून घ्यायचे आहेत. इथे मी मीडियम साईजचे दोन बटाटे घेतले होते. दोन बटाट्याच्या भाजीसाठी हा मसाला एकदम बरोबर आहे प्रमाण. चांगलं परतून घ्यायचं आहे. एक हा मसाला परतण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागतात. आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तयार आहे आपला डोशासाठीचा मसाला. या पद्धतीने जर तुम्ही ट्राय केलात तर तुम्हालाही हा जो मसाला आहे तो नक्की आवडेल आणि एकदम सोपी पद्धत आहे जे नवशिकेही बनवून खाऊ शकतात.